मुंबईच्या काळा घोडा परिसरात सुरू होता पार्किंग घोटाळा. स्टिंग ऑपरेशन करत पालिका अधिकाऱ्यांनी केली पोलखोल. निश्चित शुल्कापेक्षा कितीतरी पटीनं अधिक शुल्क आकारणी. मुंबईच्या काळा घोडा परिसरात महापालिकेच्या वाहनतळात सुरू होता पार्किंग घोटाळा आणि याची पोलखोल खुद्द पालिकेच्या अधिकाऱ्यांनीच स्टिंग ऑपरेशनच्या माध्यमातून केली आहे. काळा घोडा परिसरात कार पार्किंगसाठीचं काम पालिकेनं एका कंपनीला दिलं होतं, पण या संस्थेकडून पालिकेनं निश्चित केलेल्या पार्किंग शुल्कापेक्षा अधिक पैसे घेतले जात असल्याची तक्रार पालिकेच्या ए वॉर्डकडे आली होती. याचाच पर्दाफाश करण्यासाठी ए विभागाचे सहाय्यक आयुक्त जयदीप मोरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी स्टिंग ऑपरेशन करत प्रकरणाची शहानिशा केली आणि नागरिकांनी केलेल्या तक्रारीत तथ्य असल्याचं त्यांना लक्षात आलं. मनपाच्या ए विभागात असलेल्या या जहांगीर आर्ट गॅलरी आणि VB Gandhi मार्ग येथे एकूण 100 चारचाकी आणि 45 दुचाकी वाहनांसाठी सशुल्क वाहनतळाचं कंत्राट एका संस्थेला देण्यात आलं होतं. दुचाकीला एका तासासाठी 20 रुपये आणि चारचाकी वाहनासाठी एका तासासाठी 70 रुपये शुल्क निश्चित करण्यात आलं होतं. निश्चित शुल्कापेक्षा संस्थेचे प्रतिनिधी अतिरिक्त शुल्क वाहनधारकांकडून आकारत होते. किती? तर दुचाकीसाठी निश्चित दरापेक्षा थेट दुप्पट आकारणी केली जात होती, तर चारचाकीसाठी 70 रुपयांऐवजी थेट 150 रुपये घेतले जात होते. पालिका अधिकाऱ्यांनी ओळख पटू नये यासाठी खासगी वाहनांचा वापर करत ग्राहक बनून गेले आणि प्रत्यक्ष परिस्थितीचा आढावा घेतला. यावेळी ज्या ठिकाणी नो पार्किंगचे फलक लावले गेले आहेत तिथंही नो पार्किंगचे फलक झाकून संबंधित संस्थेच्या प्रतिनिधींकडून वाहनं उभी केली जात असल्याचं निदर्शनास आलं. संस्थेचे प्रतिनिधी गणवेश आणि अधिकृत ओळखपत्र धारण करत नसल्याचंही आढळून आलं. या संदर्भात सहाय्यक आयुक्त जयदीप मोरेंनी लोकमत मुंबईला माहिती दिली. ते म्हणाले, नागरिकांच्या तक्रारीनुसार आम्ही स्टिंग ऑपरेशन करून संबंधित संस्थेच्या 2 प्रतिनिधींवर कारवाई केली. एकूण 15,000 रुपयांचा दंड देखील ठोठावण्यात आला आहे. भविष्यात नागरिकांची फसवणूक होणार नाही यासाठी मनपा प्रशासन प्रयत्नशील असेल. आता संबंधित वाहनतळासंदर्भात काही सूचना किंवा तक्रारी असतील तर संबंधित विभाग कार्यालयाकडे तत्काळ तक्रार करण्याचं आवाहन देखील महानगरपालिका प्रशासनाकडून नागरिकांना करण्यात आलंय. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.